आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून गंगाखेडमध्ये विरोधकांना जागा दाखवून दिली जाईल, असा दावा महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार संजय जाधव यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजयी झाल्याच्या पार्श्वभूमीवर खासदार संजय जाधव यांची महाविकास आघाडीच्या नेते मंडळींसह कार्यकर्त्यांनी व समर्थकांनी बुधवारी रात्री गंगाखेडातून मोठी मिरवणूक काढली. या मिरवणुकीचा समारोप सभेतून करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीची नेते मंडळी व्यासपीठावर उपस्थित होती. याप्रसंगी खासदार जाधव यांनी विरोधकांवर कडाडून हल्ला केला आहे. या मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांवर कोणीही हातसुद्धा उगारण्याचा प्रयत्न करू नये आणि तसं केल्यास तो वार आधी आपण झेलू, असं खासदार संजय जाधव म्हणाले. परभणी शहरातील खंडोबा बाजार परिसरामध्ये नागरिकांनी शासकीय जागेवर केलेलं अतिक्रमण महापालिकेच्या वतीनं आज काढण्यात आलं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. आयुक्त तृप्ती साणबोर यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केली होती आणि त्यामुळं शासकीय जागा आणि बाजाराची जागा व्यापली गेली होती. याविरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. जेसीबीच्या सहाय्यानं ही अतिक्रमणं जमीनदोस्त करण्यात आली. ही कारवाई पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाल्याचं दिसून आलं. जिंतूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील तत्कालीन अशासकीय प्रशासकीय मंडळानं अनेक बाबतीत केलेल्या 33,37,000 रुपयाच्या अपहाराबद्दल 14 सदस्यीय प्रशासकीय मंडळाच्या विरोधात जिंतूर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जिंतूर बाजार समितीमध्ये 22 जानेवारी 2020 ते 20 एप्रिल 2022 या कालावधीत अशासकीय प्रशासकीय मंडळ कार्यरत होतं. या मंडळानं त्या कालावधीत प्लॉट वाटप, अविक्रिय माल, रस्ते, लाईट, बागबगीचा इत्यादीच्या खर्चात बांधकाम खर्च, तसंच गोदामातील भंगार विक्री, स्वच्छता व दुरुस्ती, प्रवास खर्च व भोजन आदींमध्ये मोठ्या प्रमाणात अपहार केला. कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती गंगाधर कदम यांनी 27 मे 2023 रोजी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यावर जिल्हा उपनिबंधकांनी तत्कालीन अशासकीय मुख्य प्रशासक व संबंधित अशासकीय सदस्यांच्या विरोधात फौजदारी स्वरूपात गुन्हे दाखल करावेत असे आदेश बजावले आहेत. या पार्श्वभूमीवर बाजार समितीचे सभापती गंगाधर बोर्डीकर यांनी जिंतूर पोलीस ठाणे गाठून महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री अधिनियमान्वये कलम 29 अन्वये तक्रार दाखल केली आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील.
संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षातील काही पदाधिकाऱ्यांनी आपल्या समर्थनार्थ उभं राहण्याऐवजी हेतुता विरोधकांशी जवळीक साधून खुलेआमपणे प्रचार केल्याचा गंभीर आरोप महाविकास आघाडीचे खासदार संजय जाधव यांनी एका पत्राद्वारे केला आहे. गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियावर जाधव यांच्या लेटरपॅडवरील काँग्रेस श्रेष्ठीकडे केलेल्या तक्रारीचं पत्र मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालंय. त्यातून जाधव यांनी शहरासह जिल्ह्यातल्या काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांची नावं नमूद करत त्यांच्या विरोधात कारवाईची अपेक्षा व्यक्त केली आहे. या पत्रात काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नाना राऊत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव सुरेश नागरे, काँग्रेस ओबीसी सेलचे केशव बुधवंत, माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश काळे, बोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे राजू नागरे, काँग्रेस ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष तुकाराम साठे, माजी नगरसेवक विशाल बुधवंत, विश्वजित बुधवंत, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस हरिभाऊ शेळके, बबलू नागरे आदी पदाधिकाऱ्यांनी महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांचा प्रचार केल्याचं असल्याचं खासदार जाधव यांनी या पत्रात म्हटलंय. गंगाजी बापू इथं जावळाच्या कार्यक्रमाला जात असताना झालेल्या अपघातामध्ये जिंतूर तालुक्यातल्या कोक येथील बाप लेकाचा मृत्यू झाला आहे. तर गाडीतील अन्य 10 ते 12 नातेवाईक जखमी झाल्याची घटना ताडकळस पूर्णा रस्त्यावर गुरुवारी 6 जून रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. पूर्णा तालुक्यातल्या श्री क्षेत्र गंगाजी बापू इथं जावळ काढण्यासाठी MH 04 HD 9163 या वाहनानं जिंतूर तालुक्यातल्या कोक, शेख व साडेगाव येथील नातेवाईक जात होते. गुरुवारी पहाटे 4च्या सुमाराला ताडकळस येथून 2 किलोमीटर अंतरावर पूर्णा रस्त्यावर लघुशंकेसाठी बोलेरो वाहनातील नातेवाईक खाली उतरले. याचवेळी ताडकळसहून नांदेडकडे भाजीपाला घेऊन जाणारा MH 20 GC 934 या पिकअपनं रस्त्यावर थांबलेल्या बोलेरोला धडक दिली. या धडकेत प्रसाद गारुडे याचा जागीच मृत्यू झाला, तर सुनील प्रसाद गारुडे हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी नांदेड इथं दाखल करण्यात आलं, तर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे. या अपघातामध्ये 10 ते 12 जण जखमी झाले असून त्यांना परभणी व नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी
8087271670.
8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
परभणीच्या राष्ट्रवादी भवन इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा संबोधी अकादमीचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांच्या वतीनं लोकसभेचे उमेदवार संजय जाधव, हिंगोली लोकसभेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर, बीड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या विजयाबद्दल मोतीचूर लाडू वाटप करण्यात आले. यावेळी खासदार फौजिया खान, विजय गव्हाणे, मनीषा केंद्रे, रमाकांत कुलकर्णी, व्यंकटराव कदम, तहसीन अहमद खान, जाकीर लाला, रामराव उबाळे, विकास लंगोटे, DR Tupsamindar आदींची उपस्थिती होती. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 391व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर शिवसेनेच्या वतीनं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, व्यंकटराव शिंदे, नितेश देशमुख, धम्मदीप रोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी गीता सूर्यवंशी, जना मुंडे, सिंधू चौधरी, शीला शेट्टे, सुवर्णा देशमुख, बाळासाहेब पानपट्टे, रवी कांबळे, अशोक कराळे, अरविंद भरोसे, बाळू मोहाटे, अरुण भरोसे, अमोल देशमुख, विक्रम शिंदे, हजूबाई आदींची उपस्थिती होती. जिंतुरात पावसाळ्याच्या पहिल्या आठवड्यात आज पावसानं जोरदार हजेरी लावली. सायंकाळी 6:30च्या सुमाराला चांगला पाऊस पडल्यानं नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. तसंच संध्याकाळी 7 वाजल्यापासून जिंतूर शहरातील वीजही खंडित झाली होती. गुरुवारी दुपारनंतर आकाशात ढग जमू लागले आणि संध्याकाळी 7च्या सुमाराला परभणी शहरासह पावसाच्या हलक्या सरी पडल्या. परभणी शहरातील साने कॉर्नर ते खोजा जमातखानापर्यंत खाद्य विक्रीच्या दुकानासमोर दुचाकी व तीनचाकी वाहनं उभे करत असल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत होतीये. यामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठा अडथळा निर्माण होतोय. वाहनं रस्त्यावर लावल्यानं दररोज सकाळ दुपार या कारणामुळे वाद निर्माण होत आहेत. परभणी शहर पोलीस वाहतूक शाखेनं याकडे लक्ष देऊन योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी या भागातील नागरिकातून करण्यात येते. मराठी मातीवर होत असलेला अन्याय आणि अत्याचार सहन झाला नाही, त्यामुळेच आई म्हणजे माता जिजाऊंचे संस्कार व शिकवण घेऊन स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून मराठी मातीसह माणसांचं रक्षण करणारे अखंड हिंदुस्थानचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास येणाऱ्या हजारो पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल असा विश्वास आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केला आहे. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त गंगाखेड तालुक्यातल्या मरडसगाव इथं आयोजित शिवस्मारक लोकार्पण सोहळ्याला ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी शिवस्मारकाचं लोकार्पण हरिभक्तपरायण दत्तगिरी महाराज मरडसगावकर, हरिभक्तपरायण तुळशीदास देवकर महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी साहेबराव भोसले, प्रल्हाद मुरकुटे, सुशांत चौधरी, रावसाहेब वडकिले यांच्यासह आयोजक, विविध क्षेत्रातील मान्यवर, पंचक्रोशीतील ग्रामस्थांची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन मराठा सेवा मंडळ परभणीच्या वतीनं सुभाष रोड इथं करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला मराठा सेवा मंडळ प्रदेशाध्यक्ष नितीन देशमुख यांच्या हस्ते पुतळ्याचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करत छत्रपती शिवरायांचा जोरदार जय जयकार करण्यात आला. याप्रसंगी अंगद मस्के, कारभारी जाधव, रवी यनावार, शुभम जाधव, शिवाजी माने, पिंटू जाधव, संतोष माने, अमोल आंबिलवादे, दिगंबर सावंत आदींची उपस्थिती होती. परभणीच्या राष्ट्रजन फाउंडेशन व बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राच्या वतीनं पत्रकार प्रमोद आंबोरे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त डॉक्टर गोविंद कामटे यांच्या संकल्पनेतून रात्री रेल्वे स्टेशनला जे गोरगरीब लोक आहेत त्यांना अन्नदान करून अशा 500 लोकांना अन्नदान करण्यात आलं. यावेळी डॉक्टर गोविंद कामटे, भगीरथ बद्दर, दिलीप बनकर, संदीप वायवळ, हरदीपसिंग बावरी, नितीन जाधव आदींची उपस्थिती होती. परभणी तालुक्यातल्या पोरजवळा, जलालपूर, धर्मापुरी, पिंपळा, पोखरी नरसिंह आणि पिंपरी देशमुख या गावातील जमिनीचं एक वर्ष 2024-25 साठी जाहीर लिलावाची प्रक्रिया 11 जून रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय परभणी इथं पार पाडली जाणार आहे. या जमिनीच्या लिलावामध्ये इच्छुक शेतकऱ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन तहसीलदार परभणी यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. परभणीच्या शारदा महाविद्यालयामध्ये इतिहास विभागाच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक NV Singapure तर प्रमुख उपस्थिती म्हणून सेलू येथील नूतन महाविद्यालयाचे प्राध्यापक आनंदा मोगल व प्राध्यापक प्रशांत मेने यांची उपस्थिती होती. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला doctor Sunil Ballal, doctor Ramesh Bhalerao, doctor HD Shewale, doctor Dnyaneshwar Chavan, Suresh Jaipurkar, Vishwanath Khedkar, Prakash Kale, Rajaram Munnatkar आदींची उपस्थिती होती. परभणीच्या शारदा महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजनेच्या वतीनं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी प्रभारी प्राचार्य डॉक्टर NV Singapure व कर्मचारी चंद्रकांत जाधव यांचा वाढदिवस असल्यानं त्यांच्या व धर्मापुरी येथील हरिभक्तपरायण जिजा चट्टे, डॉक्टर प्रशांत मेने यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी कार्यालय अधीक्षक सुरेश जयपूरकर, रासेवा कार्यक्रमाधिकारी सचिन खडके, प्रकाश काळे, राजाराम मुन्नुटकर, राजू नरवाडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.